शिरोळ नगरपरिषद निवडणुकीत संपूर्ण शिरोळचं लक्ष प्रभाग क्रमांक 10कडे. आजपर्यंत सामाजिक कामामध्ये सक्रिय असणाऱ्या कृष्णा देशमुख यांनी यावर्षीच्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून शड्डू ठोकला आहे. कृष्णा देशमुख यांच्या एंट्रीने वार्डातील चुरस नक्कीच वाढली आहे. येणाऱ्या निवडणुकीत पोकळ आश्वासन न देता आजपर्यंत केलेल्या कामाचा लेखाजोखा घेऊन जनतेच्या दारात मत मागण्यासाठी जात आहे. अशा पद्धतीचं आव्हान सोशल मीडियावर केल्याने आता विरोधी उमेदवारांना त्यांचं काम दाखवावं लागणार हे मात्र निश्चित झालं आहे. कृष्णा देशमुख हे धनाजी चिडमुंगे यांच्या मार्गदर्शनाखाली अंकुश चळवळीतून तयार होत असल्याने त्यांच्याकडे विशेष नेतृत्व आहे. त्यांची असलेली वक्तृत्व शैली आणि आजपर्यंत केलेल्या काम पाहता सर्वच दिग्गज विरोधी उमेदवारांची कसोटी लागणार आहे. यामुळे संपूर्ण शहराचं लक्ष प्रभाग क्रमांक 10च्या लढतीकडे लागून राहिलेले आहे.
ते पुढं आम्ही काय करणार हा हेतू घेऊन लोकांच्या समोर मतं मागण्यासाठी जात आहेत. पण आम्ही गेल्या 5-10 वर्षामध्ये आम्ही काय काम केलं हे पहिला जनतेसमोर दाखवणार आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही काय प्रश्न सोडवणार हे विजन घेऊन आम्ही या जनतेसमोर मत मागण्यासाठी लोकांच्या दारामध्ये जाणार आहे. खरं तर गेल्या काही वर्षामध्ये जे रस्ते, गटरीनी हॉल सोडून ज्या पायाभूत सेवा सुविधा लोकांना देणे गरजेच्या होत्या ते अजूनही लोकांनी मिळाले नाहीत. त्यामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय असू दे किंवा स्वच्छतेचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल. आता आपल्या शिरोळ गावाच्या लगत पंचगंगा आणि कृष्णा दोन नद्या उशाला असून शिरोळकरांच्या घशाला कोरड पडत आहे. गेल्या कित्येक वर्षामध्ये बघितलं तर 3 ते 4 दिवसांनी या ठिकाणी पाणी येत आहे. दररोज पाणी पुरवठा शिरोळला उपलब्ध होत नाही. असे विविध प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेलो आहे आणि आम्हाला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं जनता आमच्या पाठीशी राहील असा आमचा ठाम विश्वास आहे.